शहरात छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानची स्थापना. मराठवाड्यातील युवकांसाठी व येथील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली आहे. मराठवाड्यात अनेक प्रश्न आहेत. विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे असतील, बेरोजगारी असेल, पाणी प्रश्न असेल, याबाबत कोणत्याच राजकीय पक्षाला काही सोयीसुदूक राहिले नसून मराठवाडा पोरका झाला आहे. मराठवाड्याला कोणी वाली नाही. या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी शहरात धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली.
याच्याबद्दल न बोललेलं बरं. पुन्हा काही म्हणतील आचारसंहिता चालू आहे, मी नाव घेतलं नाही भाऊस, सर्वनामात बोललोय आणि सर्वनामात बोलल्यावर काहीच नसते, विशेष नामात बोलायचं नाही. आणि ते एवढे चांगले नाहीत की मी विशेष नामात त्याच्याबद्दल बोलावं. म्हणून विनंती आहे की बाबा, आपल्या पोरांना विनंती आहे की आपला सर्वश्रेष्ठ नेता कोण आहे? अरे आपला बाप आहे. आपल्या घराचं चित्र आपल्या बापांमुळे बदलणार आहे. म्हणून पोरींना विनंती आहे, कॉफी शॉप या बाकीच्या भंगार गोष्टीत पडू नका. नाही तर तू कॉफी शॉपला तिच्याकडे 50 रुपये, त्याच्याकडे 30, भांडवल 80 रुपये. त्याच्यात ती विचारते तिला, तुला काय हवं? ताई आमची डायलॉग हाणती, पिझ्झा, काट्याचा चमचा. चालेल नाही ताईला, टोपोक बारीकसा घास घ्यायली, हळूच एक घास खाती. त्याच्यानंतर तिच्याकडे पिंक कलरचा रुमाल आहे छोटासा, हा डडांग टटांग हळूच होट पुसती है ना. आमचा उपासी मित्रमंडळाचा अध्यक्ष तिच्याकडे पाहतो, हळूच ही काट्याच्या चमच्यान खाती एक एक घास. ती विचारती तुला काय हवं? हा, आमचा दलिंदर म्हणतो मला कॉफी हवी. ती विचारती कोणती हवी? ती म्हणते हॉट कॉफी हवी. अरे दलिंदरा, गावाकडे परातीनं काळा चहा पिणारा तू, तुला काही गरज आहे का? आणि तू कह्याला डायला घालायला पाहिजे पिझ्झा बिझा, गावाकड भिंतीकड तोंड करून परातीत काला करून खाणारी तू. त्यामुळे पहिले सर्वात महत्वाची गोष्ट, आपल्या मायबापाचे कष्ट आपल्या लक्षात आले पाहिजे. आगाव घोपारेपण वगैरे करू नका. मी युट्यूबला व्हायरल होण्या अगोदर 10 व्हिडिओ माझ्या लग्नातला कोट घालून मी केले होते. हा, लग्नातला कोट सासरवाडीत फुकट आलेला, त्याच्यावर बाय चान्स शिकवत असताना माझा व्हिडिओ पाहून मला ताण येऊ लागला, मी हे मीच आहे का? आणि मला 5,40,000 जेव्हा पॅकेज नाकारलं का, पण जेव्हा मी माझ्या भाषेत बोलायला लागलो, मला कळलं ही माझी भाषा, हिलाच मला ताकद बनवायचंय. आपल्या मराठवाडे भाषेमध्ये लोक आरेरावी म्हणायचे, मराठवाड्यातली भाषा गावंढळ म्हणायचे, मराठवाड्यातली भाषा द्यावाच लागते.
त्यामुळे विनंती आहे, तुमच्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा, मात्र त्यामागे कुठल्याही गरीबाचा तळतळाट नसावा. कुठलंही काम करा, पण गोरगरिबाला लुटू नका. नाही तर प्रशासनात गेले, चौकात उभे राहिले, ज्याचा रुमाल फाटका दिसला त्याला अडवायला, त्याचे 200 घ्याला, मग ते लेकरं येडेमुडे निघाले. त्याचे कारण ते आहेत. सर्व कार्यक्रम तुम्हाला इथं फेडायचा आहे आणि आपल्या देशात एक फॅड आलाय, गरिबीतून मोठं व्हायचं, इथं आल्यावर मी गरीब म्हणून सांगायचं, गरिबीवर भाषण द्यायचे आणि कार्यक्रम गरीबाचा ठोकायचा. हे दलिंदर चाळे सोडा. आपल्या लोकांना आपल्या लोकांनी मोठं करणं काळाची गरज आहे. गावाकडे पंगत असती भाऊ, पंक्तीला काय होतं, एखादा नेता आला, पांढरे कपडे घालून आला, त्याला आपलंच दलिंदर पत्रवाळी दे, द्रोण दे, है ना, ग्लास दे. त्याला विचारते पुन्हा, भाजी गरम आणू का, वरचा रस्सा आणू का, पोळी नरम आणू का? याचाच बाप शेतात राब राब कधी कोणाचा रुपया खाल्ला नाही. तो हाताने येतो, हातान पत्रवाळी घेतो, हातान द्रोण घेतो. म्हणजे वांदे आपले आहेत, आपण गरीब आहे, उरावर बोकांडीवर श्रीमंत घ्यायची सवय लागली. तर आपल्याला गरीबाचा सन्मान करता आला पाहिजे. आणि आपल्या मित्राचा बाप गरीब आहे, आपण पत्रवाळी नेऊन द्या, आपण द्रोण नेऊन द्या, त्याचा सन्मान करा, कारण ते झेक मारून आपल्या बापाचा सन्मान करेल. पहिलं काम ते आहे आपल्याला. म्हणून मी काय म्हणलं की दुखायला बसीचा इंजेक्शन वगैरे देऊ नका, परिस्थितीची जाणीव निर्माण करा. ज्याला बोलता येत नाही त्याच्यावर तुमच्याकडून अन्याय होऊ नाहीये. ग्रामीण भागात चालताना पाहत असतो आपण कधी, अरे एखादा येळूचा बांबू आहे, त्या येळूच्या बांबूला कोंबड्या बांधलेल्या असतात. ईश्वराचे आभार माना की तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलंय, आणि पुन्हा आभार बाबासाहेब आंबेडकरांचे माना की कलम 19 मध्ये तुम्हाला बोलता येते. ते बाबासाहेबांचे आभार आहेत आपल्याला. नाही तर होतंय काय, येळूचा बांबू आहे, त्या बांबूला कोंबड्या लटकेलेल्या असतात, भरधाव वेगानं तो गाडीवाला पळवतो, हवा जोरात येते, त्याच्या पंखाला स्पर्श करते, पंख दचा दचा तुटतात, मात्र त्याला बोलता येत नाही. कारण वेदना तर खूप व्हायला, मात्र बोलता येत नाही. मधामध्ये मातीचा ढेकूळ येतो, दचकन ती चोच काय होते, त्या ढेकळाला लागते, त्या चोचीतून रक्त येते, मात्र प्रॉब्लेम हे त्याला बोलता येत नाही. त्याला माहित आहे अर्ध्या एक तासानं आपला कार्यक्रम होणार आहे, पण प्रॉब्लेम हे त्याला बोलता येत नाही. मग मानव या नात्यानं तुम्ही जन्माला आला असाल तर पहिलं हे काम करा की ज्याला व्यक्त होता येत नाही त्याच्यावर तुमचा अन्याय होता कामा नये. तुम्हाला कोणाला मदत नाही करता आली, पण रस्त्यानं.